Thank you आया, किती काळजी घेते.
चमचा दे, चमचा चमचा दे.
उपीट करणार नाही.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
Good morning, welcome to my new blog. काय हम्म? पप्पाच्या लुंगीवर बसलास बे निवांत माकड तोंडी. पप्पाच्या लुंगीवर सर आशीर्वाद घे, सकाळ सकाळचा आशीर्वाद, आशीर्वाद. शिंगिंग हां पिंगविंग. चला आता थोड्या वेळात फिरूया. हम्म. हम्म. मी पण आंघोळ करतो, फ्रेश होतो. नाही तुझ्यासारखं राहू होय म्हणते माकड तोंडी. मोकळं बस बस खाली बस थोडा वेळ. आता माकडं आलाच लगेच. बस म्हणलं तर बस बसू वाटना. मम्मीचं काय चाललंय? सकाळ सकाळी चहा तर झालेला आहे, देवाची पूजा चालू आहे. असू दे, डबल आशीर्वाद. बर ठीक आहे, आशीर्वाद डबल आशीर्वाद,
या पाया पडा भावांना,
आशीर्वाद पाया पडावा इकडे. चलो
पाया पडा बघे.
बघी नुसते शेपूट आलो ते. चला जाऊ.
काय करायला गेलतास बाहेर? आज कसला मेकअप करून आला मग? हे काय तिथे पटराने गावले सगळ्या. शी, कसला मेकअप आहे आज. आज गोरा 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 पान झालाय माझा गडी.
बाय. पावडर लावले ना मातीची, लोळा माकड तोंडी.
आ?
आंघोळी आंघोळी घाला चला, चांगली घासभुशीत
आज कसा कसा करतोय नाही पटली बे.
आंघोळी घाला आंघोळी.
पण कोणाचे?
एक चपाती खावा, जास्त बोलू नका.
नाही.
कोण कोणाचे आणि काय कोणाचे. ही बघा सुदमा. ए चटणी टाकू दे.
नाही नाही
ही काय बघा, ही बघा पीठ झाली का नाही, म्हणून त्याला ठेवायचं काय.
बस का बस.
बस.
आणखी पाव किलो घेऊन या परत.
काय
काय नको आणू नको.
तुमच्या ही पीठ झाली हो, मग फेकून द्या. माझं काय म्हणणं नाही. माझं मी माझं करायचं काम केले, कसं वापर करायचा, कसं एकाच दोन करायचं तुमचं काम आहे,
दे ना दे शिराय म्हणल्यावर आज साहेब पसरल्यात तुडुंब तुडुंब पसरला आज.
तुमचं करा. शिरा आहे कुठे? शिरा
तुम्हाला काय नुसतंच इकडे गेलं पाहिजे पोरगं, तिकडे गेलं पाहिजे पोरगं.
शिरा कुठं आहे?
मला हे काळजी काय करायचं.
Thank you आया, किती काळजी घेते.
चमचा दे, चमचा चमचा दे.
उपीट करणार नाही.
कांदा आणि हे कधी चिरत बसू सांगा, किती काम आहे तुम्हाला सकाळ सकाळची, उपीट करणार नाही.
आम्हाला सांगा, आम्ही आहे की.
आता तिथनं धाब्यावरूनच येताना राऊंड मारून तिथनं खाऊन यायचं.
ते धाब्यावर काय ते गाजर असते, ते धाब्यावर बाटली असते त्या.
हा
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने।
अरे बापरा.
धाबा काय शिरान मग उपीटचा धाबा नाही ते.
ही घे, ही घे पाण्याची बाटली की बर्फामध्ये ठेवलेली, साखर टाकते दोन चमचे एक लिंबू पिळून गेलो का पटकेना.
Yes boss, yes boss.
घे पाहुण्या. पाणी परत आलं नव्हतं ना काय सर?
काल
आलतं का?
कसं आहे? मस्त मस्त वाटते ना बाहेर.
बाहेर खुर्ची टाकून बसलं बरं वाटतंय हवा बाहेर.
मग बाहेर बसा तिथं कट्टर खुर्ची तिथं टाकायची, एंट्री आहे ना तिथं टाकायची, निवांत बसा.
हम्म.
आज कूलर समोर झोपला नाही.
नशीब आमचं एवढं आहे.
बर असं असते बघा गाईज. आता कळते कसं धसधसते, किती गरम होते. काल परवा नुसतं कूलर समोर निवांत पसरायचं. हा अवघड, कसलं कडक ऊन आहे, लय खतरनाक ऊन आहे. काय करायचं, ऊन आहे का चेष्टा आहे काय कळना. चला
मला कुठं बघू वाटलं नाही.
निवांत सुट्टी घेऊन निवांत बसले पसरलेले आहेत थंडगार हवेत
नाही बाबा कुठं.
एकलंच पंख्या पुढं.
आहे ना. चला जेऊया. आज आहे गवारीची भाजी आहे, वांग्याचं कालवण आहे, चपाती भाकरी स्पेशल. सुरू करूया.
आणि हे आहे की किराणा गेला शंभर दोनशे किराणा लगेच लक्षात होतो किलो साखर.
शेंगिंग. चला आता आमचं जेवण तर झालेलं आहे आणि आता लवकर लवकर ब्लॉग संपूया. काय म्हणायचं बघ्या तुला, तुला काय म्हणायचं? ब्लॉग संपूया. हां ब्लॉग संपूया. शेंगिंग ब्लॉग नो तसं तो. चला ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर म्हण बघू, ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. हां लाईक करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा म्हण, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय कर. हां हे बाय तुझं असलं बाय असते हे तुम्हाला पटत नाही, अजिबात पटत नाही. बाय म्हणजे डायरेक्ट झोपायचं, गुड नाईट डायरेक्ट. मनाच्या अगोदरच गुड नाईट करून टाकला ना, पिचका जबरदस्त पसरला सोंडिया खाटावर. चला बाय.